अहिल्यानगर पुरामुळे या महामार्गावरील रोडचेही फार मोठे नुकसान झाले आहे. या वड्याला पूर आल्यामुळे पुरामध्ये जनवरी सुद्धा वाहून आले आहेत व पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची पिकेही वाहून गेले आहे. यामुळे शेतीतील शेतकऱ्यांचे ऑफ पिकामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागातील सर्वसामान्य जनतेचे जनजीवन पावसामुळे विस्कळीत झाले असून याकडे जिल्हाधिकारी आणि पूरग्रस्त विभागीय अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून याकडे अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून तातडीने येथे सोय सुविधा निर्माण कराव्यात. अजूनही ओढ्याला पूल आहे. पूर आल्यामुळे दोन्हीही बाजूचे वाहने ठप्प झाले आहेत. येथे नागरिकांची धावपळ सुरू झाली आहे. पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळे या वड्याला पूर यासाठी नागरिकांनी सतर्क राहावे आणि सावधानतापणे आपली खबरदारी घ्यावी. नागरिकांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता संकटाला सामोरे जावे. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचे पाऊस फार झाला असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये व सामान्य जनतेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पण एकीकडे पाणी व महापूर आल्यामुळे येथील शेतकऱ्यांची व सामान्य
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.